एक काळ असा होता, कट्टर शेतकरी तो कट्टर. पाण्यानं झोडपलो, गारानं झोडपलो, थंडीनं काकडलो, काही फरक नाही पडला भाऊ. अचानक गाव सोडलं, शेती सोडली, हे असं तुम्हाला वाटायला. मी आता काहीच नाही सोडलं अजून. गाव सोडलं म्हणजे शेतीचं मग असं नातं तुटलं असं काहीच नाही. शेती तर मी करणारच हो. एक पाणी पडू द्या, अशी धुवाधार पेरणी करतो गावात जाऊन. त्याच्यासाठीच निर्णय घेतला आज की दर शनिवारी शिवनाश्ता सेंटर हे बंद राहील. दर शनिवारी फक्त हप्त्यातून एक दिवस फक्त बंद, बाकी दिवस चालू. कारण तेवढा एक वेळ मले माझ्या वावराला द्यायचा. लोकांना असं नाही म्हणलं पाहिजे हे वावर सोडून वासमात गेलं आणि याची रान बुडलं. मला असंही दोन पोते माल शिल्लकच झाला पाहिजे इतरापेक्षा बी. एवढी मी मेहनत जे मी पहिले घ्यायचो ही मेहनत मी आजही घेईल. पण एक विचार करा, आता मी भाजीपाला तर घेणार नाही, बरोबर? मी आता ठोकठोक पिकं घेऊन मग आम्ही कार्यक्रम आटपावल समजा. पण माझ्यासारखा जर कट्टर शेतकरी जर समजा शेती सोडेल समजा, पण असं जर अनुकरण जर सगळ्यांनाच जर केलं, याच्यात कारण काय, कारणीभूत कोण याचं म्या शेती सोडण्यात कारण काय? तुम्ही लोक कारणीभूत राहिले माहिती आहे का? सरकार कारणीभूत आहे. 10 वर्षाआधी 4000 रुपये भाव होता सोयाबीनले, आज जर 12,000 जर भाव असता सोयाबीनले, ते विचार केला असता तर, कारण तेव्हा 50 पैशाचं माचीस आज 1 रुपयाचं व्हावं लागलं. चार पुन्हा क्वांटिटी कमी आली त्यात नाही, क्वालिटी बी कमी आहे. मग आमचं सोयाबीन तर त्याच्या पहिल्यापेक्षा बी आता तर कितीतरी दर्जेदार आहे. मग ते 4000च काहून आहे? बाकी मालाचा भाव कोणत्याच वाढला नाही. धान्य पिकाचा, तुमचे कपडे वाढले, पेट्रोल डिझेल गॅस फॅस सगळं सगळंच वाढलं, युनिट वाढले लाईनीचे, सगळं काही वाढलं, मेडिकल बी वाढलं, चकचक वाढलं. सगळ्या कंपन्यांनी डबल डबल भाव केले, खताचे भाव केले, बॅगेचे भाव केले. काल मी एका बॅगेच्या दुकानात गेलो, त्याला म्हणलं भाऊ 2700 बॅग सांगू लागलं 30 किलोची. त्याला म्हणलं भाऊ मला 2650 लावा म्हणलं. नाही म्हणे, डोळ्यातून अश्रू पडली डायरेक्ट माया. म्हणलं रजा, लोक एक रुपया इथं सोडायला नाही तर मजाकचा विषय नाही. मग विचार करा, जर माझ्यासारख्यानं जर सगळ्यांना जर समजा शेती सोडून छोटे छोटे जर व्यवसाय टाकले तर फसाल काय? सगळ्यांनाच म्हणायलो मी, माझ्या एकट्यानं तर तुम्हाला काहीच फरक नाही पडणार, मी शेती सोडली काय मेलो काय राहिलो काय. पण याचं अनुकरण जर सगळ्यांना जर केलं आणि छोटे छोटे व्यवसाय जर केले, त्याच्यापुरतं तर ते कुठूनही पिकवणार. अरे हे जमीन अशी आहे, आमची काळी माती अशी आहे की पाणी पडू द्या मिरगाचा, बी भरून नेऊन फेकलं बी ना तर त्या एका शेतकऱ्याच्या परिवारापुरतं त्याला ते पुरते आणि व्यवसायावर त्याचे ते शेतीला ते पैसे लावू शकते आणि त्या शेतीचे ते त्याच्यावरती जगू शकते. तुमचं काय मग? तुम्ही म्हणसाल पैसा आहे आमच्याकडे, रेटारेट पैसा आहे, त्या पैसे घासाल का? नाही होणार शक्य. त्याच्यासाठी मालाले शेतकऱ्याचा भाव द्या, भाजीपाल्याचा भाव करू नका, की जेणेकरून ते उत्साहित झाला पाहिजे माणूस की आज 100 रुपये किलो मिरची गेली, त्यांना असं काळजी, ते बी काही सोपं नाही. 3-3 4-4 वर्षाचे लेकरं येतं, ते घेऊन त्याला बांधावर झोपू घालावं लागतात आणि मिरच्या तोडू लागतात, लेकरवाळ्या बाया मजूर सगळं सांभाळून. लय अवघड कंडिशन आहे मित्रांनो शेतकऱ्याची, माहिती आहे का. करून पाहिलं सगळं सगळं केलं मित्रांनो. वांगे लावले होते, 2 एकर वांगे लावले होते, फुकट दिले लोकांना, फुकट. तेच म्हणालो फक्त भाव करू नका, म्हणजे आमचं प्रोत्साहन कसं वाढेल, आम्ही कसं दोन पावलं शेतीत. अजून आमच्या जर मालाचा भाव झाला नाही ना, तुम्ही बरं एक सांगा, कुठंच भाव करत ना तुम्ही, कुठंच कोणत्या मॉलमध्ये नाही, कुठंच नाही, कुठंच नाही भाव होणार. मी गहू काय घेऊन जातो दरवर्षी, त्या गव्हाचा पण भाव होते. आणि काय काय असे दुकान आहेत मोठ्या सिटीतनी, ते गहू आणि ते कट्टा डायरेक्ट त्याच्यावर मार्किंग असते भाऊ, त्याच्यावर डायरेक्ट मालाची प्राईस असते लिहिलेली, की ते गव्हाचे भाव मी ऐकला गहू तेव्हा 3000 रुपयानं, 2200नं, 2300नं, 2700नं ऐकलेले गहू येतं. आज गहू हे 4000 रुपये, 3500, 3000 गहू पण नाही कुठं सांगा. मी स्वतः पाहतो, अनुभवतो मी स्वतः तांदूळ घ्यायचा मोठमोठ्या मॉलमध्ये, तिथं डायरेक्ट गहू असा प्राईसमध्ये लिहिलेला आहे, 3500 रुपये गव्हाची किंमत आहे तिथं. मग तिथं त्या गव्हाचा भाव केला जात नाही, फक्त शेतकऱ्याच्याच मालाचा भाव केला जातो. तुम्ही कोणत्याही दुकानात जा, कपडे सगळं माहीत आहे, कोण काय असं असं मनगटानं काय शंभूड पुसत नाही, सगळेजण हुशार आहात तुम्ही. फक्त तुम्ही तिथंच भाव करत ना, कारण ते मॉल आहे, त्यात AC लावेल आहे, सगळं आहे, म्हणून तिथं भाव होत नाही. शेतकरी उघड्या रानातून येते, उघड्यावर बसते, डाळीत भाजीपाला घेऊन त्याचा तुम्ही भाव करता, कारण तुमची मानसिकता जी आहे का नाही ही निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह नाही. तुम्हाला माहिती आहे, याचा जर आपण भाव नाही केला, हे याला कमी पैशात देणंच आहे, कारण याला संध्याकाळी फेकून देणं लागते, कारण ते भाजीपाला आहे. जे खाता ते भाजीपाला, ज्याच्यावर जगता ते भाजीपाला. निर्जीव वस्तू ह्या ब्रँड आहेत का बोलायसाठी? का ठीक आहे, जाऊ द्या, प्रत्येकाची मानसिकता असते. आज मी हॉटेल चालवतो मित्रांनो, मोठेपणा सांगत नाही. एक दिवस मग हॉटेलवर येऊन बसायचं, फक्त एक दिवस. रोज इथून आहे का नाही 200, 250, 300, 350, 500 रुपयाच्या पण घरात नाही जातो मी कवा कवा. रोज एवढी मी सेवा देतो लोकांना. आता हे मोठेपणा नाही सांगायचा, पण आपलं मनच तितकं मोकळं आहे आणि मला या गोष्टीचा एक रुपयाही फरक पडत नाही, कारण जे मनातून करते का नाही त्याला काहीच वाटत नाही. कंजूस लोक नाहीत करत फक्त ते तर मग घरी लेकरायला एक रुपया पण देत नाही. 10 रुपये पडले तर इथून तिथून 4 एक जरा मारते 10 रुपयासाठी. लेकरांना जर मागितलं तर गाल फाडत रट्टा देते ते. श्रीमंत असले तरी बी देतात, कोण काही एवढं हे नाही करत. पण एक दिवस इथे येऊन पाहायचं, हॉटेलवर बसायचं, एकही गरीब अपंग लंगडा आंधळा जरी जात असेल तर मी बोलावून आणून त्याला नाश्ता देतो, कारण मी ते दिवस काढले. तर मी जेव्हा लहान होतो का नाही तेव्हा मी शाळेत जात जाऊ, मी शाळेत शिकायसाठी नाही गेलो, शाळेत भात भेटायचा.
शाळेतनी भात भेटायचा म्हणून मी शाळेत जायचो. मी शिकाय गेलोच नाही शाळेत. 5व्या वर्गापर्यंत भात भेटायचा. म्हणून चला बा भात भेटते, आपण भात खायचा मस्त. आणि घरी भेटत नव्हता मला पण. माझा बाप चौकीदार होता वाशिमला इथं. कंटूरची गोवा आणायची मी माय मार्केट याच्यातून विकत, त्याच्या पोळ्या करून द्यायची इथं. मी त्यातली एक पोळी चोरून घ्यायचो रोज, पण चोरून घ्यायचो पोळी मी रोज. ऑटोत मला डबा द्यायला लावायची मग माय नवल जाय, नवल म्हणतात मला गावात नाही, तू बुवा जाय हे डबा तू नेऊन दे. तर मी रस्त्यानं मग कुठे एक पोळी घ्यायचो काढून, कारण मला भाकर खावा वाटेल त्याच्यावरची. तर ते मग मग एक दिवस मी इकडं आलो, मग मी पाहिलं, मी एक दिवस डबा घेऊन आलो माझ्या बापाचा वाशिमला. तर घरावर पाणी राय माझा बाप, 12 एकर आहे आमच्याकडे जमीन, कमी नाही. तर ते पण काळच तसा होता ना, पिकत ना तेव्हा जमिनी, भाव नाही मला लय. हा बंद आहे आजच्या दिवस, आज वावरात जाल वावरात. मी वाशिमला आलो होतो डबा घेऊन, मी पाहिलं तर लय काम होतं माझ्या बापाच्या मागं. मी म्हणलं बुवा हे पोळ्या चोरून घेणं बरोबर नाही. मी पोळ्या चोरणं बंद केल्या आणि भाकर खायला टिकलो. मधल्या काळात आमचा एक भाऊ वारला होता, त्याच्यात नाही आम्ही आमच्या मामाच्या घरी गेलो राहायला. तर मला चपाती लय आवडायची हां. आणि त्या मग आम्ही भाड्यानं घर गेलो होतो राहायसाठी. भाऊ वारल्यावर सगळं दुःखाचं डोंगर कोसळला होता ना, मग आम्ही भाड्यानं राहायला गेलो. तिथं मला चपाती लय आवडायची, दुसरं काहीच नाही. मला भाकर खाणे अंगाला काटायचा खायला. लहान होतो ना सगळ्यात नाही. काय ते भाकरी भाकरी शिळ्या भाकरी नटत रुतायच्या, भाजी नसायची, काही नसायची, लय डेंजर दिवस काढले. तर मग त्याच्यात काय झालं, <clears throat> मग एक शेजारीन बाई होती, नाव आठवते पण नाव घेणं बी बरोबर नाही. तर आम्ही तिला मावशी म्हणायचो. ते जे आम्ही असं घर भाड्यानं केलं, मातीचं घर होतं, कोठा होता बैलाचा, हो घर नव्हतं, कोठा होता बैलाचा, त्याच्यात आम्ही साफसूफ करून राहायला सुरुवात केली. तर ते त्याचं घर आणि आमचा कोठा, त्याचाच कोठा होता आणि त्याचंच घर होतं जे भाड्यानं केलं होतं. भाड्यानं नाही तसंच दिलं त्यानं राहायला, आपण भाड्यानं नाही होऊ शकत, त्यानं प्रेमाखातीर तसंच दिलं राहायसाठी. तर त्याच्यातनी एक बारीक दरवाजा होता आणि त्या दरवाजाला एक खिंड होती. तर त्या खिंडीतून त्या मावशी जी होती ती मला शिळ्या पोळ्या देत जाय. तर त्या मला पुरणाच्या पोळ्या आवडत तेव्हा, मला आवडीने खायचं त्या पोळ्या. तर ती बाई चोरून काऊन द्यायचं आहे पोळ्या? कारण त्याची बी कंडिशन तशी होती, तिचा बी नवरा दिले कलमा करल म्हणून ती मावशी जी होती ती चोरून पोळ्या देत आहे. तिला वाटलं ना आपल्या घरी बी मोठा परिवार आहे, पण थोडी त्याचं ते काय म्हणतात परिस्थिती चांगली होती. त्याच्यातून मग ते पहिलेच दोन शिल्लक करायचे आणि नवरा बाहेर गेले समजा आमचे काका, ती मुकड्याने देऊन टाकायचे दोन पोळ्या खिंडीतून. तर मी तासन तास त्या खिंडीजवळ बसून राहायचो. माझ्या घरी सगळे जायचे कामाले, मी बसत बा पोळ्या कवायत पोळ्या कवायत. तर पोळ्या आल्या की मी घ्यायचो आणि खायचो. मग तर म्या जे दिवस काढले का भाऊ, तुम्ही जे म्हणता की तुम्ही नागेश भाऊ एवढं मोफत काऊन देता, तुम्हाला पुरणार नाही, एक दिवस राख लागल, घरी जासाल सगळं सोडून, हॉटेल बंद करसाल, ते पुढचा विचार करायची तर सवयच नाही समजा मध्ये, जे होईल ते होईल. पण आजपर्यंत माझ्या जवरक दम आहे तवरक मी, कारण म्या जे दिवस काढले का नाही तर मला असं कोण दिसलं ना रस्त्यात जाताना की भाऊ माझ्या डायरेक्ट डोक्यात विचार चालते की बुवा असंही कोणताही माणूस पाहिला की मी सांगू शकतो माणूस कोण्या वृत्तीचा आहे काय आहे. तर माणूस असा समोरून चालला की मी सांगू शकतो. जर कोणी असं समोरून गेलं ना माझ्या, मला लगेच समजते की बुवा या माणसासाठी एक रुपया पण नाही आणि गरीब माणूस आहे, आपण जर दिसून येते ना आपल्याला डायरेक्ट. मी त्याला बोलवून नाश्ता फ्रीमध्ये देतो. आणि मायातनी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तेवढं ते करणार. ज्या दिवशी नाही झालं त्या दिवशी सगळं बंद. ओके, धन्यवाद. जय जवान जय किसान. थोडं इमोशनल झालो होतो, सॉरी हा.